अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या Shri Swami Samarth चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं आयुष्य शांत, समाधानी आणि सकारात्मक जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या योग्य इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच नम्र प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा पण अनेकांना नीट न समजलेला विषय हा संपूर्ण आणि सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तो म्हणजे देवघरामध्ये ठेवलेलं पाणी, त्या पाण्याचा तांब्या, त्यामागचं आध्यात्मिक कारण, त्याचा आपल्या मनावर, घरावर आणि जीवनावर होणारा परिणाम, तसंच रोजच्या सेवेमध्ये आपण कोणती काळजी घ्यायला हवी, या सगळ्या गोष्टी आज आपण शांतपणे समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर मित्रांनो, घर म्हटलं की देवघर हे आलंच. देवघर म्हणजे फक्त एक कोपरा नाही, देवघर म्हणजे घरातलं ऊर्जा केंद्र आहे. विशेषतः महिलांसाठी देवघर हे खूप महत्त्वाचं असतं. घरामध्ये कितीही कामं असली, कितीही धावपळ असली तरी देवघर स्वच्छ ठेवणं, दिवा लावणं, देवाला नमस्कार करणं हे महिलांच्या मनामध्ये आपोआप येतं. कारण महिलांना हे माहिती असतं की देवघराची सेवा नीट असेल तरच घरामध्ये शांती नांदते. पंचमहाभूत आणि देवपूजा. मित्रांनो, आपली संपूर्ण देवपूजा ही पंचमहाभूतांवर आधारलेली आहे. एक पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व. आपण देवपूजा करताना नकळत ही पाचही तत्व जागृत करत असतो. पहिलं आहे पृथ्वी तत्व. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण देवपूजा करताना नेहमी जमिनीवरच का बसतो? कारण माणसाने पृथ्वीवरच राहायचं आहे. देव आपल्यापेक्षा उंच असतात, चौरंगावर, पाटावर किंवा देवघरामध्ये. म्हणूनच आपण देवाला कधीही खाली ठेवत नाही आणि स्वतः खाली बसत असतोस. दुसरं वायुतत्व. आपल्याला नेहमी सांगितलं जातं, देवपूजा करत असताना दारं, खिडक्या या नेहमी उघड्या ठेवायच्या आहेत. कारण काय, तर हवा म्हणजे वायुतत्व. हवा घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येते. बंद खोलीमध्ये पूजा केली तर ती ऊर्जा फिरू शकत नाही. नंतर आहे अग्नितत्व. देवपूजा करत असताना दिवा लावणं हे खूप महत्त्वाचं असतं. दिवा म्हणजे अग्निदेवता. अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपण मंत्र, स्तोत्र, आरती करत असतो. दिवा न लावता जर तुम्ही पूजा केली तर ती पूजा अपूर्णच मानली जाते. नंतरचं आहे जलतत्व.
पाण्याचं खूप मोठं रहस्य आहे आणि आता येतो तो मुद्दा ज्याबद्दल आजचा आपण पूर्ण व्हिडिओ हा बनवणार आहोत. जलतत्व. पाणी म्हणजे काय? पाणी म्हणजे फक्त तहान भागवणारी गोष्ट नाही. पाण्याला स्मरणशक्ती असते, पाण्यामध्ये आकर्षण शक्ती असते. आजच्या भाषेमध्ये आपण याला लॉ ऑफ अट्रॅक्शन असं देखील म्हणतो. आपलं मन खूप चंचल असतं. राग, चिडचिड, भीती, काळजी आणि नकोसे विचार हे सगळं आपल्या मनामध्ये चालू असतं. पाणी हे सगळं शोषून घेत असतं. देवघरामध्ये पाण्याचा तांब्या का ठेवतात बरं? मित्रांनो, जेव्हा आपण देवाच्या सानिध्यामध्ये पाण्याचा तांब्या किंवा पेला ठेवतो, ते पाणी आपल्या घरातील निगेटिव्हिटी, घरातली नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोषामुळे निर्माण झालेली अस्वस्थता हे सगळं हळूहळू खेचून घेत असतं. म्हणूनच जुन्या काळापासून सांगितलं जातं, देवघरामध्ये पाणी भरून ठेवा. आता तांब्याचाच तांब्या का वापरायचा? कारण तांब्याला स्वतःची अशी एक ऊर्जा असते. तांब्या पाण्याला शुद्ध करतो, म्हणून तांब्याचा तांब्या हा सर्वोत्तम आहे. पण लक्षात ठेवा, चांदीचाच पाहिजे, सोन्याचाच पाहिजे असं काहीही नसतं. तांब्याचाच तांब्या किंवा छोटा तांब्याचा कलश देखील घेऊ शकता, तरी नसेलच. आणि जरी तोही नसेल तर साधा स्टीलचा ग्लास घेतला तरीही चालतं. पाण्याचं झाकण का ठेवायचं? पाणी उघडं ठेवू नये, कारण पाणी जे आहे ते निगेटिव्हिटी शोषून घेतं. ते बाहेर पसरू नये म्हणून त्यावर झाकण ठेवणं महत्त्वाचं आहे. आता तांब्या कुठं ठेवायचा? देवाच्या डाव्या बाजूला पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे आणि देवाच्या उजव्या बाजूला मंगल कलश ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आतापर्यंत आपण हे समजून घेतलं की देवघरामध्ये ठेवलेलं पाणी केवळ पाणी नसून ते एक ऊर्जेचं माध्यम आहे. पण खरी शंका इथून पुढे सुरू होते, हे पाणी रोज बदलायचं का? जुनं पाणी नेमकं काय करायचं? गुरुवार सेवा करताना याचं महत्त्व काय? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता आपण शांतपणे आणि स्पष्टपणे समजून घेणार आहोत. रोज पाणी बदलायचं का? मित्रांनो, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हो, पाणी रोज बदलायचं असतं. कारण काय? तर पाणी हे निगेटिव्हिटी शोषून घेतं. आता जर तेच पाणी दोन दिवस, चार दिवस, आठवडाभर, महिनाभर तसंच ठेवलं तर ते शोषलेली ऊर्जा तिथेच साठवून ठेवतं. म्हणजे पाणी वाईट होत नाही, पण त्याची क्षमता पूर्ण होते. म्हणून रोज सकाळी देवपूजा करताना ते पाणी बदलणं अतिशय महत्त्वाचं आहे.
जुन्या पाण्याचं नेमकं काय करायचं? तर मित्रांनो, हे पाणी अपवित्र नसतं. हे देवाच्या सानिध्यामध्ये ठेवलेलं तीर्थ आहे. तीर्थ म्हणून घेऊ शकता. घरामध्ये आजारी व्यक्ती, चिडचिड करणारी व्यक्ती, सतत तणावामध्ये असणारी व्यक्ती, अशा लोकांना थोडं थोडं हे पाणी तीर्थ म्हणून तुम्ही देऊ शकता. घरामध्ये शिंपडणं, जर पाणी उरलं तर ते हॉल, बेडरूम, किचन या ठिकाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे, परंतु टॉयलेट बाथरूममध्ये टाकायचं नाही. झाडांना देखील तुम्ही हे पाणी टाकू शकता. जास्त झालं असेल हे पाणी तर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. पाणी कधीही सिंकमध्ये नुसतं ओतायचं नाही, नाल्यामध्ये देखील टाकायचं नाही. हे पाणी पायाखाली जाऊ द्यायचं नाही, कारण ते तीर्थ आहे. गुरुवार सेवा आणि पाण्याचा तांब्या याबद्दलचं थोडंसं जाणून घेऊया. मित्रांनो, जे भक्त स्वामी महाराजांची गुरुवार सेवा करतात त्यांच्यासाठी हा पाण्याचा तांब्या फार महत्त्वाचा आहे. गुरुवार म्हणजे गुरुचा दिवस आणि Swami Samarth हे आपले सद्गुरू आहेत. गुरुवारी पाणी बदलणं, दिवा लावणं, नामस्मरण करणं ही किमान सेवा प्रत्येक सेवेकऱ्याने करायलाच हवी. अकरा गुरुवार सेवा करणाऱ्यांसाठी जे भक्त अकरा गुरुवार करतात त्यांनी देवघरामध्ये पाण्याचा तांब्या नक्की ठेवावा. प्रत्येक गुरुवारी विशेष स्वच्छता करावी. त्या दिवशी पाणी बदलताना मनामध्ये संकल्प बोलावा, स्वामी महाराज माझ्या मनातली नकारात्मकता आणि घरामधली अशांतता दूर करा. मित्रांनो, काही गोष्टी लोक चुकीच्या पद्धतीने सांगतात, जसं की पाणी ठेवलं की लगेच चमत्कार होतो, पाणी बदललं नाही तर देव रागावतो, चांदीचाच तांब्या असला पाहिजे. हे सगळे गैरसमज आहेत. स्वामी सेवा म्हणजे डर नाही, श्रद्धा आहे. सेवा करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, दिखावा नको, भीती नको, अंधश्रद्धा देखील नको. फक्त श्रद्धा, संयम आणि मनाची शुद्धता या तीन गोष्टी पुरेशा आहेत. स्वामी महाराज नेहमी सांगतात, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझं सगळं पाहतो. तुमचं काम आहे सेवा करणं, नाम घेणं आणि संयम ठेवणं. उरलेलं सगळं स्वामी महाराज पाहून घेतील. मित्रांनो, स्वामी महाराज कधीही भीती दाखवत नाहीत. ते आपल्याकडून परिपूर्ण सेवा नाही तर शुद्ध मन मागतात. तुम्ही मनापासून Shri Swami Samarth हे नाव घेतलं तर स्वामी महाराज तुमच्या पाठीशी डोंगरासारखे उभे असतात. आजची ही सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि भक्तांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका आणि आपल्या श्री Swami Samarth यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय विषयासह. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.